नमस्कार. सरळ सरळ भाग 20 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय मराठी हिंदी भाषा वादाला निवडणुकीची किनार असा आहे. हिंदी मराठी का झगड़ा तो दिखावा है, हिंदी मराठी का झगड़ा तो दिखावा है, असली मकसद सत्ता का दावा है. भाषा नहीं दिलों में दूरी बढ़ाई गई, भाषा नहीं दिलों में दूरी बढ़ाई गई, हर चुनाव में ये आग फिर लगाई गई, हर चुनाव में ये आग फिर लगाई गई. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका समोर आहेत. संपूर्ण राज्यातील नगरपालिका, महानगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत आणि निवडणुका आल्या की काही मुद्दे हे समोर येतातच, ते अपरिहार्य आहे. अनेक मुद्दे निवडणुकापुरते मर्यादित असतात, नंतर त्या मुद्द्यांचं काय होतं हे लक्षात येत नाही. असाच एक मुद्दा हिंदी मराठी भाषावादाचा आहे. यावेळेस हा मुद्दा समोर येण्याचं एक मोठं कारण पण आहे, ते म्हणजे महाराष्ट्र सरकारने हिंदी तिसरी भाषा म्हणून प्राथमिक शिक्षणापासून सक्तीची करण्याचा GR काढला होता आणि हा विषय इथूनच पुन्हा चव्हाट्यावर आला. आणि जेव्हा मराठी भाषा पहिली सक्तीची आहे, महाराष्ट्र राज्यात पहिली भाषा ही मराठी आहे, दुसरी भाषा इंग्रजी आहे आणि तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्यात यावी अशा पद्धतीचा हा निर्णय होता आणि तेही पहिल्या वर्गापासून. त्यामुळे वाद निर्माण झाला आणि हिंदी मराठी वाद निर्माण होत असताना मग याला एक वेगळी दिशा देण्यात आली. हा प्रकार म्हणजे मुंबई मराठ्यांच्या ताब्यातून काढून हिंदी भाषिकांच्या ताब्यात देण्याचा आहे, हा प्रकार म्हणजे मुंबईला वेगळे करण्याचा आहे वगैरे सर्व गोष्टी पर्यायाने त्याच्यामध्ये आल्या आणि एक मोठी हाक आंदोलनाची, मराठी बचाव आंदोलन अशा पद्धतीचं समोर आलं आणि दोन्ही ठाकरे बंधू उद्धवजी ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र येत त्यांनी जे आंदोलन केलं, सर्व पक्षीय असं जे आंदोलन होतं, तर त्या आंदोलनाच्या निमित्ताने शासनाने त्याचा धसका घेत तो GR रद्द केला आणि हिंदी तिसरी भाषा सक्तीची करायची की नाही हे नंतर नरेंद्र जाधव यांच्या समिती ठरवेल अशा पद्धतीने सांगून हा विषय सध्या पडद्याच्या पाठीमागे टाकला आहे. मात्र हिंदी मराठी वाद आणि भाषावाद हे सर्व सुरू असताना या दरम्यान काही लोकांना तू हिंदीत का बोलतोस किंवा मराठीत का बोलत नाहीस असं सर्व सांगून मारहाण गैरप्रकार त्यांच्यासोबत केले गेले आणि पर्यायाने एक दमदाटी देण्याचा प्रकारही झाला. वास्तविक ज्या राज्याची भाषा पहिली मराठी आहे त्या ठिकाणी दुसरी भाषा इंग्रजी स्वीकारल्या गेली. संपूर्ण जगामध्ये बहुतांश देशामध्ये इंग्रजी बोलल्या जात नाही.
तरी पण इंग्रजी ही भाषा आपण स्वीकारली आणि तिसरी भाषा म्हणून जर का हिंदी सक्तीची करण्यात येत असेल, ती आपली राष्ट्रभाषा आहे, तर त्यात गैर असं काही नाही. मात्र ती सक्तीची करताना ती पहिल्या वर्गापासून करायची की पाचव्या वर्गापासून करायची, हा एक वादाचा विषय आहे. ती पाचव्या वर्गापासून केली तर कोणाला काही हरकत नाही, असं चित्र राज्यात समोर आलेलं आहे. एकंदरीत भाषेचा हा वाद हा आजचा नाही आहे, हा जुना वाद आहे. 1970च्या दशकमध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेचा, लोकांना रोजगार देण्याचा आणि काही वर्षापूर्वी शिवसेनेची स्थापना ज्या उद्देशाने झाली तो उद्देश स्पष्ट करत मुंबई ही मराठ्यांची नाही मारवाडी गुजरात्यांची अशा पद्धतीचं एक माहोल तयार केला होता. आणि हा तेव्हापासून दर निवडणुकीला मराठी आणि हिंदी हा विषय येतो. का येतो हा विषय? कारण की मुंबई महानगरपालिकामध्ये मराठी आणि हिंदी मतदार हे जवळपास म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तिथं परप्रांतीय लोक आलेले आहेत, ते सर्व हिंदी भाषिक आहेत आणि ते मतदार आहेत. तेव्हा त्या दृष्टीने हा वाद करणे एक अपरिहार्यता आहे असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा हा वाद समोर आलेला आहे. वास्तविक राजकारण करताना राजकारणात सर्व काही करण्याची मुभा असते असे बोलल्या जाते, परंतु या ठिकाणी लोकांचे मन खराब होतील अशा पद्धतीचं कार्यक्रम राजकारण्यांनी करू नये असं सुज्ञ मतदारांना वाटते. आणि या आशयाचा एक शेर मला आठवतो की भाषा के नाम पे बैर न पालो, भाषा के नाम पे बैर न पालो, सियासत के खेल में मत फंस जाओ. मराठी भी अपनी है, हिंदी भी अपनी, मराठी भी अपनी है, हिंदी भी अपनी, दोनों से महके ये धरती सुहानी, दोनों से महके ये धरती सुहानी. नमस्कार.